प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा, ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. प्रगतीचे पंख तुम्हाला नक्की मिळतील, पण कधी? अभ्यास केल्यावर भरारी मारू शकता. पहा, आपल्याला आज पाहायचं आहे मसावी. मसावी म्हणजे HCF, महत्तम सामायिक विभाजक, हायेस्ट कॉमन फॅक्टर, आणि LCM म्हणजे लसावी, लघुत्तम सामायिक विभाज्य, लीस्ट कॉमन मल्टिपल. आता ह्यांच्या दोन्हीमध्ये फरक काय बघा. मसावी म्हणजे तुम्हाला महत्तम सामायिक विभाजक काढायचा आहे आणि लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य काढायचं आहे. हे विभाजक आणि विभाज्य यामधला फरक ओळखा. आता इकडे लक्ष द्या. 10चा तुम्हाला मसावी काढायचा आहे म्हणजेच काय? 10चा मसावी काढायचा आहे म्हणजेच 10ला कशा कशाने भाग जातो? कशा कशाने भाग जातो रे?
2.
हा.
1, 2.
1, 2, 5, 10.
2, 5, 10.
म्हणजे हे झाला मसावी. म्हणजे जास्तीत जास्त मसावी म्हणजे काय? महत्तम सामायिक विभाजक. मसावी म्हणजे 10चा मसावी काढायचा असेल तर मसावी म्हणजे 10ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो. आणि लसावी म्हणजे काय? आणि लसावी म्हणजे काय करायचं? तर लसावी म्हणजे 10च्या पाडा, 10चा पाडा, 10, 20, 10, 20, 30, 40, 50 वाढत जाणार आहे.
40, 50, 60
म्हणजेच पहा, लसावी हा आणि मसावी म्हणजे त्या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो. हे ह्या दोन गोष्टी लक्षात आल्या ना तुम्हाला लसावी आणि मसावी कळेल. आता पहा, आपण मसावी काढूया दोन संख्यांचा. बघा, 12 आणि 14 ह्या दोन संख्या घेतल्या, ह्यांचा आपल्याला काढायचा आहे मसावी. काय करावं लागेल बघा, इकडे लक्ष दे रे.
हो.
12चे विभाजक लिहायचेत आपल्याला. 12चे विभाजक किती आहेत? 12चे विभाजक सांग.
1, 2, 3, 4,
1, 2, 3, 4, 6, 12.
12.
हं?
हा.
आता 14चे विभाजक, 14चे विभाजक, 12चे विभाजक म्हणजे 12ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो?
हा.
एकने जातो, जातच असतो.
हो.
तीच संख्या आणि 1 ह्याला तर कशाने पण भाग जातो. त्यानंतर 12ला 2ने भाग जातो.
हो.
12ला 3ने भाग जातो.
हो.
3 चोक 12. 12ला 4ने भाग जातो.
हो.
4 त्रिक 12. 12ला 6ने भाग जातो. 6 दुने 12.
हो. 12.
12ला 12ने भाग जातो. 12 एक 12.
12.
तसंच आपण 14चे विभाजक पाहूया आता. 1, नंतर बेसती 14.
14.
पुढं पुढं 7, 7 दुने आणि 14 एक 14.
7 14 14.
आता आपल्याला काय करायचं? दोन्हीतला सामायिक विभाजक काढायचा आहे. काय काढायचं आहे?
सामायिक विभाजक.
सामायिक विभाजक. सामायिक विभाजक कोणकोणते सांग? 1,
1, 2.
2. पुढे आहेत का?
नाही.
बघा, हा 1, हा आहे 2. आता सांगा दोन्हीमध्ये मोठ्यात मोठा विभाजक कोणता आहे?
2.
2. म्हणजेच यांचा मसावी कोण किती आला?
2.
मसावी किती आला?
2.
2. मसावी म्हणजेच काय? महत्तम
सामायिक विभाजक.
सामायिक
विभाजक.
एक विभाजक म्हणजेच महत्तम म्हणजे काय रे? मोठ्यात मोठा. महत्तम म्हणजे मोठ्यात मोठा सामायिक विभाजक कोणता आहे?
मोठ्यात मोठा.
यांच्या दोघांमध्ये 12 आणि 14च्या विभाजकामध्ये सगळ्यात मोठा बघा कोणता आहे? 2 आहे.
2.
म्हणून आपण मसावी किती घेतला यांचा? महत्तम सामायिक विभाजक किती घेतला?
2.
2 घेतला. ही गोष्ट लक्षात आली?
हो.
समजलं?
हो.
आता पुढं पहा, दुसरं एक उदाहरण घेते. 18 20 यांची आपण काय करूया? विभाजक पाहूया. सांग बरं, 18 व 20 या संख्येचे विभाजक यांचा काढायचा आहे मसावी.
20.
तर 18चे विभाजक सांग मला.
1, 2,
1, 2, 92 18. आणखीन
3,
3, 3 सक 18.
8,
पुढं 6, 6 त्रिक, पुढं 9 दुने आणि 18 1 18.
6, 9, 9 2 8, 8.
आता आपण 20 चे विभाजक पाहूया. सांग.
1, 2, 2, 4, 20, 5, 20, 20, 20.
1, 2, 4 पंचे 20, 5 चौक 20, 10 दुने 20 आणि 20 1 20. बघा 18ला 1 ने भाग जातो,
हो.
18ला 2 ने भाग जातो, 92 18, 3 सक 6 त्रिक 9 दुने आणि 18 1 18.
हो. 18, 18, 18, 18, 18.
बरोबर आहे. आता 20 चे विभाजक बघा, 1 ने भाग जातो, बेंदाय 20, 4 पंचे 5 चौक 10 दुने आणि 20 1 20.
हो. हो. 20, 20, 20, 20, 20 1 20.
आलं लक्षात? तर आता ह्यांचे सामायिक विभाजक काढूया आपण.
हो.
सामायिक
विभाजक.
विभाजक, सामायिक विभाजक काढूया. किती येतं? 1, 2, पुढं आहेत का?
1, 2. नाहीत.
नाही.
नाहीत.
म्हणजे याच्यामध्ये सुद्धा महत्तम सामायिक विभाजक मसावी किती आला?
2.
2. 18 आणि 20चा मसावी किती?
2.
2. समजलं?
हो.
आता आणखीन एक घे. 25 35. 25चे विभाजक सांग मला. या दोघांचा काढूया आपण मसावी. 25चे विभाजक सांग.
1 5
1 5 आणि 25.
25.
35चे विभाजक
1
1 5 7
5 7 35 35.
35. हां, बरोबर आहे. आता ह्यांचे सामायिक विभाजक काढा. सामायिक विभाजक
विभाजक 1 व 5.
किती? 1 व 5.
व 5.
बघा, आणि मोठ्यात मोठा
5 आहे.
म्हणजेच मसावी किती आला?
5.
मसावी 5. मोठ्यात मोठा सामायिक विभाजक कोणता यांचा? 5.
5.
पुढं काही आहे का? नाही.
नाही.
म्हणजे हे झालं मसावी. लक्षात आलं मसावी कसा काढायचा?
हो.
आलं लक्षामध्ये?
हो.
चालतंय. आता याच्यानंतरचा प्रश्न बघूया. आता आपण याच्यानंतर शाब्दिक उदाहरणं पाहणार आहोत.
हो.
समजून घ्यायचे आहे शाब्दिक उदाहरणं तुम्हाला.
हो.